आत्ताच गेला.
वळली काय तो? फाट्याव फाट्याव गाडी वळली.
काय गेला? काय का आलो की आता मी किती वेळ झाला येऊन थांबलो इथे मी. काय का हो तर विचार की.
हो आलाय.
ती टँक आपले कचन खडी आली तेव्हा चालतो मी. अर्धा हो अर्धा झालं की. कुठं बसलाय? झालं पंपा वाचशील. एक मग पंपाला ये. झालं. उद्या संध्याकाळचं कसं काय? तू ये की माघार इकडेच कशाला ये. जरा दहाच होईल संध्याकाळी डायरेक्ट इकडेचे ड्रेस घेऊनच तू गाडीत ठेव. रविवारी सानूला सुट्टीच आहे ना आजी राही आजी आहेच की सानूला. मग संध्याकाळी दहा वाजता बाळा. दहा ते अकरा अकरा ते बारा बारा ते एक एक दीड दोन लय दोन ला आपण घरी यायचं रात्री. तुझी तर माझी गाडी किती चालू आहे. अरे बाळ माझी गाडी बॅटरी डाऊन आहे, ब्रेक ऑइल नाही, मेन प्रॉब्लेम. नाही गाडी गेला काय माझी तेव्हा. गाडी का बाहेर काढायची म्हणली की पहिले टाकायला लागेल आणि ब्रेक ऑइल टाकायला लागेल, असं खेळ आहे. नाही तर नाही काय करत. तू काय कर, उद्या येताना कपडेच घेऊन ये. परवाची रविवारी. हा तू सकाळी येणार, आता सकाळी येणारच असत ना. कुठं?
तिकडे नंबर कोण जाणार? चालेल, मग मी परत येऊ कसं आणि परत येताना कसं येत? आईच्या गावात. बरं बघू विचार. <laughs> तू ये. नाही ना असल्या मी तुला कशाला म्हणतोय मग मी डायरेक्ट आलो असतो कसं पण. तू ये- तू काय कर, तुझी तू काम कर आणि ये बस. तू आणि मीच आहे, कोण कोण आहे तेव्हा? उद्या संध्याकाळी बघतोय जायला. काय ना. हा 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 हा. उद्या घेऊ की मग.
अगं उकडते उकडते उक उकडते अगं ह्याला.
अरे का भिजतंय किती? बेस. अरे बिस अरे भिजतंय की.
भरणार वाढ बस.
काय कच पण भिजते का भाव?
झालं काय? अरे धुतलं आणि ती चिकटलं माती ह्याला.
मग तीच की.
बसते वाढत
कच्चीला.
ते भिजतंय की.
आत जाऊन बसलो पाहिजे त्याला. हा पाईप थोडा पाहिजे त्याला आत येऊ दे.
चला तो
पाईप थोडा आत येऊ दे. तसं नाही ना ती. हो चालतंय ये.
अरे
पण
मातीत आलं नाही पाहिजे.
आजी बंद कर, बंद. बंद करा बंद.
हे जाऊ.
हो.
उद्या ना पिक्चर War to.
कुठला आहे?
बा दहा वाजता संध्याकाळी.
कितीचा आहे?
मागं बाय
सहा वाजता वय?
दहा दहा.
दहा वय. बघू उद्या. शनिवार आहे ना? हा बघू.
पाचचा करा की पाचचा.
गाडी घेणार आहेस का? गाडी
अय मग आजी असलं की माहिती
गाडी घेणार आहे का तो?
त्याला म्हणलं ये इकडे कोण जाव आणि परत रात्री इकडे माग.
हो.
म्हणून ते दाबड लय ताप देते त्याला पेटवा कुठं नाही.
मग जाऊ करू. वाटलं काय दुकान बंद करत जेवायला जाऊ.
हो लय ताप.
दुकान बंद झालं जाऊ.
हा सांग सांग हा. मटणात जा कडं लावायची एवढी जोडी गाड्या गेली.
काय?
ठीक आहे. क काका काका कलकत्ता ना
नवनाथ आणखी ते बाटली माझी.
कळते का काय कोण लिहिली काय तर कोण आहे
काय
बाटली आणखी तेवढी
बाटल्या नादीची
तेवढी नाही त्यांना घेतले.
कसली बाटली?
पोट संडासची पोट साफ व्हायची आणि ते औषध कुठं जखम लावायचे औषध
रानू एक दे, ह्याचं गाणं म्हण ना कृष्णाचं.
का नाही सांग की.
हा ना हो.
वारं
हो, वास येतोय घाण.
तर पेटलं तिथं ती काय ते मी मिसनी आली मिशनला दाखवून टाकले ते गवतन.
त्यांना वास ना वय एवढी शेजारीत.
ती बॉस ती पण हात मोठा आहे म्हणजे मला टाकायला नाही त्याला म्हणजे पाण्याचा पैसे नाही तर नेलं नाही काही गिसाडे ऊस तोडीने
काय खूप मारले पाणी बघितलं का? काय करायचं माणसाचं?
जेहरून खा की अरे. कसा आहे डॉग आमचा.
वाकण सांगितलं मला आधी सारखी बाकी कुठली म्हणजे
आणखी का माझी वाट
राणी जा ग बाटली घेऊन ये.
आण तेवढी आण.
जा की मेडिकल हा किती तर मेडिकल आहे. हा का इथं ह्याच्यावर
ते माहिती पण द्या नाही.
दे आज जा बाटली आण त्यांच्याकडून हाय आत जा. द्या की ब फोटो कशाला ती मोकळी बाटली झाली ना ती द्या की.
नका मोकळी धर फोटो.
फोटो कशाला ती जाणार आहे.
काय इथं ठेवली घेऊ काय इथं इथं बी आहे हे काय इथं
हा जात तिथं जा की तरी तिथं आहे.
कोणाचं तू पाच आण नाही तर मग आधी.
काय आता लेप घातला होता ती पडून. हे बघ अजून आहे का बरं. तिथं आहे बाटली. काय डाळीत आहे इथं तुझ्यापाशी? हा ती आणि ती कुठली एक तूप तूप तिथं खाटावर येते आणि तूप तिथे ती एक आणायची. त्याने घेतली का बघ उतरून आली. घेतली का तूप? तूप घेतली का उतरून?
टाकली घ्यायची.
ते ते दाखव तिला, तिला दाखव. तिथं ते आता लावले.
झाले ना बरं, कसं पैसे
नाही अजून आहे आहो, थोडस आहे अजून एक.
ते पाय बुडवा पाण्यात.
नाही नाही अजिबात.
तुझ्या म्हणला पाणी बुडवा पाय.
पण आता औषध संपलंय तर या साताऱ्यात आणलं पाहिजे आता, इथं नाही मिळत.
आज तो म्हणलं तर तू तू नको म्हणलं.
नको म्हणलं तिला किती दोन चार दिवस झाले म्हणलो. ते कंटाळतोय याला इकडं म्हणून म्हणला तो, त्याचा विषय सोडून द्या म्हणला.
तूच म्हणली बाद झालं.
म्हण म्हणले मी पण नको आहे आणखी जाऊतय अजून आले.
काय का ए पैसे दे पोरा पाच
हा दोन आणायचे, दोन दोन आणायचे.
आत बस, जाऊ नको बाहेर.
पैसे दे बाळू.
आत खातोय.
खाल्लं पाटा त्यानं. खा खा अजून बावली बिळली खावं. पैसे मिळते त्याला बाळू.
खा.
खा खा खा.
आणून जा दे पैसे त्याला तिला.
चला आवरा. आठ वाजले.
हो देतो.
आण.
तास आहे अजून.
त्यानं गेली बाई, त्यानं गेली.
हो गेली.
तुझी येत नाही अजिबात भेटायला, आजीनं सांगितलं तरी
नाही तू खवळती वाटते तुला.
नाही कवलं काय नाही.
आता रस्त्यात येऊन गेली मला की आजी खवळती म्हणून रस्त्यात.
बस त्या पोरींची कधी आली येत नाही, पोरी आहे ते कराय म्हणून येत नाही.
हो विचार त्या पोरीला. आजी म्हणली मला खवळती.
काय अगं काय तर म्हणली का ग त्यांनी? आज तर आलीच नाही अजिबात.
ते रात्री कुठं
जाऊ दे, नाही आली तर नाही आली. काय त्याच्यात तिला काय करायचं, मला मस्का लावायचा.
आवरा.
ती नाही आता लावणार मस्का तो.
सात वाजले.
ते बाबा लवकर आणून दे.
ए जब्बर नाही गाव दे कुत्र नजर लागत ती उठ.
अरे बास किती कुत्र.
काय त्याचा
शूटिंग करतात पैसे कमावताय बस.
कुठलं पैसे खाऊ?
व्हॉट्सअपवर फेसबुकवर पैसे येतात.
एवढं.
काही शूटिंग करतो आजी भांडती ती शूटिंग करतो जाते मुंबई.
आजी मला भांडू नका.
ते संग नाही मी भांडत, तुझ्या संग भांडत.
तुला काय भांडते?
तुझ्या संग कधी भांडली का ग?
लय परनाल गिरी पोरगी रडत रडत घरी आलती.
कवा काय रे, काय तर नको कुत्र मला.
माग हो सारखा पुस्तक म्हणलं गेले गावठी.
बस झालं.
हो का बुद्धी गोड बुद्धी म्हणती आणि नसलं काम की फार पोर शनिवार आले की काल वाच
बस बस. हा तर बस झालं.
आत्ताच म्हणली शनिवार आले की पोर येणार आलीच.
कवा तरी भावतावानी बोलायचं, हो झोपत उठल्या.
पैसे दे बाबा जरा. बे काळ्या
हो काय ते कुत्र्याला तसं मला
बे.
काय बी बोलायचं, काय बी म्हणायचं.
गाडी किती आपल्याकडे आहे दोन चाकी. नको
आवरा भूक लागली, मी जेवून घेऊ.
त्या बोलल्यावर पोराड
डबा पडला.
मी पण नाही जेवली, कळलं का? सकाळी खिचडी नाही केळ खाण्याच्या आज आणि त्या जिलेबी खाल्ली.
माग गावून गेले. हे दे लवकर पैसे दे.
आज पैसे दे जिलबी नाही, पंधरा ऑगस्ट जिलबी खायची असती.
गप्प.
मला नाही अजिबात.
अजिबात नाही त्या जिलेबी नाही खायची.
अरे तुला मला नाही तर ती पैसे पन्नास रुपये पावशे आणतो, पावशे बाजार काका आणतात नेहमी, ती बी आणत नाही.
माझ्याकडे कुठलं पैसे आम्हालाच नाही तर काय तर तुम्हाला कुठलं काय
सूरज आणतो, सूरज ती बी आणत नाही, आलाच नाही तर गेला कुठं गावाला सूरज.
कोण काय नाही.
आपल्याला जिलबी आणतो,
तुझा जीव जरा आलाय का तू इकडं?
जिलबी आणतो खाय ती बी नाही.
मी माझा उपासच आहे, मला कुठं काय आणून देऊ?
संध्याकाळी सोडायचं खायचं, सकाळ खायची.
हा अर्धा की दे लवकर.
पैसे आणायचे नाही आता, आवरायचं चाल लवकर लवकर दे.
आणायचे.
निघाली की आता.
कळलं? जा न वाढेल नाही.
मग सकाळ पण आणि तिकडे येतोय.
काय मग बावड्यात माती केली सगळी चिखल गाडीचा,
अवघड आहे राव.
आणि मग कुत्रा उठवतोय तिकडे तू हे नको.
रोज उठून ते पाणी त्या पिताला ह्याला फरशीला आणि रस्त्यावर. आता सकाळी पण कुठे मोबाईल घेऊन हिंडत होता.
कोण तो यायला लागलंय त्याला.
आता त्यो हो
कलर बदलला,
ते बघ आता आहे का काय काय काढतोय पुन्हा तो पुन्हा कोणाचं
बदल कलर.
काय ते शूटिंग करतोय काय संपलं
काय. हा काढ आणखी, तुला पण काढून दे,
पडलं वाटतं दाखल तोडलं, तू दाखल तोडलं, ओढलं पडलं
अरे तुटलं.
तुला पण काढून फिरव.
बुटाड तुटलं काय काय कोण आहे
काका कृष्णा नाही चलो नाही नाही सात वाजायला मला पूजा करायची कृष्णा
आणखी नसलोय नाही इथलंच नेले रे.
ना तिसरा भाव
अर्धा की तटकिनी तुम्हाला काय काय.
बदल.
नाही बाबा जायचं.
पैसे दे खावर बाबा, पैसे उठून दे.
ए, थांब. आपल्याला ही गाडी घ्यायची.
तुझ्या
अरे काका,
तिकीट आणायला.
कृष्णा कशाला?
काय तिथे काय पैसे मी नाही पडत चालते.
तेव्हा कृष्णाकडं. ए,
आता की
काका, गाडी ठेवायची झाडं. काय गाडी झाडं
पण ते लोकलची ना आणि हे पण जाईल.
गाडी कोणाला घेतली मग?
मी काय विचार घ्यायची.
हो, ऐकायची. ऐकणार आहे गाडी?
पन्नास पन्नास हजार घ्यायची.
नव्वद हजार.
नव्वद नव्वद आणि नवी येते नवी.
का ग? का का
दुसरं घेतलं.
त्याला नवी घ्यायची.
दुसरी घेतो.
एक एक लाख पाच हजाराला झाली आता ही गाडी. पा- एक लाख दहाच्या पुढे गेली किंमत ह्याची. त्या गाडीची.
नाही, पंच्याण्णव घेतली तुला.
त्या हेच विचारले मी किंमत.
पंच्याण्णव घेतली तुम्ही. दर दोन वर्ष दीड वर्ष.
मग दीड वर्ष झालं.
घ्या मग आपल्याला, तुम्हाला काय कमी आहे? भेटून घ्या. तीन तीन पंखा घेतलं, फ्रीज घेतलं.
वास मारा लागला आत्ताच मला वास येत नाही तरी आता यायला लागला वाचायचं.
हम्म.
तू कसं लांब फळते
हो.
जाळी ठेवते की नाही पाडणार जाळी.
काकाच्या आतनं पण नाही तर तुझं पैसे अजिबात.
अहो द्या की पन्नास रुपये दिली द्या नाही.
हो काका, काय धोका का झाला?
काकानंच मागा मागा पडते दिलं असतं मला.
मागायचं.
मला लक्षात नाही चालेल हातात.
चला आपल्याला कुठे विका. आई गेर शिव संपा बास चल. ओय थांब.
नेट नेट संपलंय.
अरे नवनाथ लाव की त्या पटकन लवकर ते कुठला.
म्हणजे बॉटल घेतली, पिशवी घेतली, पंचवीस.
ए, घेतली का ती बॉटल?
कुठं निघालाय? बसला किती का? किती का सोबत? पप्पा माझी
तीनशे रुपये जरी महाग वाटतं औषध.
दोन तीन
काय?
दोन तीन दोन तीन रुपये, दोन तीन दोन तीन रुपये,
जा तू, जा तुझ गाडी बसते.
नको.
दोन तीन रुपये. सोना कशा
दर दर आहे रानू, हा घेता मेडिकल आहे.
इथं आहे संजीवनी.
निघडं. अहो ह्याच्या
दर मोबाईल घेऊन दोघी जाऊ. मला पाठवा बी आणा आणि हे जपते नीट. चांदीने कच्चाच केला घेतली.
आता पिशवी घ्यायची पण
कशाला पिशवी? काय काय
कसं आणणार?
पिशवी दे, प्लास्टिक पिशवी एक बघ.
हातात?
ए संजीवनी मध्ये संजीवनी राणे, संजीवनी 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 मेडिकल तिथं भेटेल.
फाड फाड नको काढू पप्पा. फाड
हा दोन्ही पण.
फाड नाही घेऊ नको म्हणते पप्पा.
तुला यायचंय का व्हिडिओ मध्ये? मग
इतक्या लवकर रेट ना बिल बिल येईल आपल्याला.
कोणी लावली? कोणी लावली?
आजीन जाऊ दहा लावलं दाखवा लागतो
अरे मी कशाला लावली?
मी पण नाही लावली.
त्याला लावली मग.
मी पण नाही लावली. मी कुठं लावली तेव्हा?
मी कशाला गेली तिकडं?
बावडे आता का बावडे आता संडासला बावडे आता
हा काय माहिती आज दिले
तिच्या दाखा धक्का जरी लागला असेल काय दुसरीकडे पडता दुसरी लाईट लावायला गेला होती लागते आपो पडते खाली
मनानच लागली असं नाही. आज ते मग अशी टीव्ही लावायला तेव्हा लावली असेल ते हे नाही लागते तर.
त्याचं बी वय संपलंय.
ए मी कुठे टीव्ही लावली आणि इकडे आलो, मी नाही लावली.
बावड्यात लावली असेल नाही तर तू लावली काय तर कोणा तसंच
नाही.
त्याच हा त्या गेल्या त्या मागाशी तिकडे बाथरूमला, हा
तू लाईट लावत जाशील बाथरूमला.
नाही नाही.
तेव्हा त्यांनी लावली.
हा हो
आहे का नाही आता? ही बी तसं आणि ती बी तसलं.
झालं.
जाऊ दे.
सांगायचं कशाला ती पिती बस तिकडे
पिती ना कुठं बी पिती.
काय आपण सांगायचं तिथं आपलं पी म्हणा होती मोकळी म्हणून पी पी म्हणून
मी देत नाही का
एखाद्या वेळा पिती, एखाद्या वेळा नाही बी पिती.
त्यामुळे ते घेत नाही तुमच्याकडून काय.
आपलं आपलं हे सुधीरना दिला नाही म्हणून इथं मागितलं तिनं.
मागितलं नाही तिने. मीच म्हणलं आता चहा करणार आहे, तुम्ही पिऊन जावा. मागची कशाला ती मागायची ती मागत नाही का दिलं तर
नाही ती मागत, पण नको म्हणलं तर ती घेतच नाही ते अजिबात.
दिलं तर पिती पिऊन तसे नाही.
बरंच आपलं द्या दिलं तर देते, नाही तर नाही देत. काल तर नाही तर बोललीच नाही.
तुला बघ हो गाडी मी येऊन काढला माझाच येऊ ना.
आता तुम्ही येता इथं फडकी टाकताय सारखी धुयाला, धुणं कशी धुती ती बघा येताय चिडली की हो ती म्हणत होती
आज बोलली तेवढी. आहे का नाही आता? म्हणून ये तिकडं आजीला मी सांगितले.
हा
साबण लावती का काय बघा येतात म्हणजे म्हणत होती.
फोटो काढतो व्हिडिओ काढतोय.
पुन्हा ते कपडे टाकताना भिजत त्यात निरमा असतोच की काय साबण लावला ते चालतो ते निरमा इतका असतो ते निघत नाही. ही दिवाळी वाटते काय सारखं ठीक झालं
बघितलं का नाही तिकडं
पंधरा ऑगस्टला भाषण केलंस का ग?
ते
मग
मग हा
नाही झेंडा फडकावती
मग माझी मम्मी अध्यक्ष आहे शाळेची.
कधी आली नुसती होय?
कधी आली होय? कधी आली?
कोण खरी
खडी खडी.
ते बिलावाची
हे असं काय ना ऐकू येत नाही तर सर्दी खोकला काय समजना, वास पण कळना, चव बी कळना.
इटा व्हायला येते तेवढ्यात.
ती काय खडी आहे तिकडं, ती वाळू आली आहे बांधकामाची. आता सिमेंट उद्या येईल, उद्या सिमेंट नाही ना, नंतर इटा येतील.
आता इटा इटा
ही बांधकाम येतील की नंतर.
इटा आले का?
आले राणी.
तिमीट आले का?
सिमेंट उद्या यायचं. आणि काका म्हणे घरात ठेवा, आपलं चोरीला जाईल भिजल, पालका खाली ठेवा तिच्या
हो.
अरे
आत ठेवा सांगितलं.
आतल्या घरात म्हणजे पाणी येऊन येते तर तोंडा लागला.
अगं भिजल शेत पाणी कधी गावात नुसतं. म्हणून म्हणलं
त्या बाजूला ठेव, खिडकीच्या बाजूला.
खट
अगं ही कशाला आणलं? हे कोणी सांगितलेलं?
तूच की करतीया ती.
ती ती क्रीम
हो, ती बी लावाय जखमची का तोंडाची
जखमेचं लावायचंय.
तोंडाची आहे.
जखम लावतीय.
नाही.
हो
दिले या तिला
अरे तोंडाची ॲलर्जी
हा चार
हो, आणि ती पाय पाय लावत बसली. आता काय हाणून घेऊ का?
हळदीत हळदीत कालवायचं लावायचे.
हो असेल तसं मग कोरफडच घ्यायची ना सगळं. हा बरोबर आहे.
हळदीत लावायचे हळदीत.
पाच पाचशेतनं फक्त दीडशे रुपये माघारी आणलं.
तो काय लय मागे आजी राहू मागायला एक तू तो की फडक फडक लाल झालं या पिवळं त्या औषध लावून.
रिटर्न मागे ॲलोवेरा जेल
हळद हळदीत लावायचे हळदीत.
कोण सांगितलं डॉक्टर?
हा लसण लावले.
काका डॉक्टर तर काय
ॲलोवेरा जेल ना पन्नास रुपयाला आणि ते ॲलोवेरा
ते पट्टी आपण करतो ना का नाही करत?
संध्याकाळचं लावते का चटका लागतोय म्हणून.
अडीचशे रुपये.
लय लावायचं नाही, थोडं लावायचं.
थोडं लावते.
आडवा फाडते.
हा तोंडाला लावलं तरी चालतंय, थोडा जरा का तोंडाला पाय पायला बरं होतं, मग तोंडात
तोंडात आहे.
तोंडाच्या बाबतीत नवनी कशाला कुटको त्याला.
हो. अ, तो तोंडाची ते फेसवॉश आहे.
अरे पण जखमाला बी सांगितलं लावाय, कोरफड आहे कोरफड ती.
काय माहित. हो.
आणि मग ती हळदी
कोरफडीचा गर असतो ना ते.
बरोबर आहे.
कोरफडी करा असतो का नाही, तो घ्यायचा, हळदी बुडवायचा, लावायचा, जखम बरी होती.
हा म्हणजे जखम बरी होती. त्यानं लाव त्यानं दिलंय
चांगली डॉक्टर चांगलं
हिला काकानं दिलंय.
अहो चला की.
आणि त्यानं स्वतः लावून गेला माझ्या पायात.
ती पोट साफ व्हायचं औषध आहे, पोट साफ व्हायचं औषध आहे वाटली ते गरम पाण्यात संध्याकाळी घ्यायचं असतं.
हा हा
ओ चला कृष्ण घेऊन येऊ आपण.
कवा घ्यायचा?
उद्या का सकाळचं
सकाळचं नाही, संध्याकाळी जेवला नाही, पाणी प्यायला औषध गोळ्या खाल्ला मग प्यायचं.
काका कृष्ण घेऊन येऊ. काका गिफ्ट
थोडंसं पाणी कोप कपात गरम करायचं, ते एक टोपण टाकायचं प्यायचं. किती टाका सांगितलं?
एक टोपात.
कृष्ण आणि नवरे काका कुठं दुकान ते नाही म्हणतो ना
हा मग ते गरम करायचं लगेच कपभर गरम करायचं आणि प्यायचं. संध्याकाळी जेवण झालं, सगळं झालं, सकाळचं नाही संध्याकाळचं.
ते
तेव्हा सकाळचं टाकलं होतं.
हा.
माझं आहे तिकडं ना, माझं आहे बिल सगळ्याचं.
आ काय?
ती पेट्रोल तीच, दूध तीच, बिस्किट वीसची.
मला कुरकुर राणीला दहा रुपये.
पण आत्ता कुठं आणाय सांगितलेलं तुम्हाला?
जिलेबी आणि वीस पंचवीस किलो.
ते नव्हते जिलेबी कोणी सांगितले.
भाऊ बोंबला होता.
नको, भावाला नव्हतीच पाहिजे, खाल्ली पण नाही एक पण घास.
आणि लगेच दोन तुकडं वडलं मी याला मार ते पूर्ण आणि दोन चार तू खाल्लं पाच सहा नाही तो उपास हे दोघीने खाल्लं उपास घाला मग.
चला कृष्णा आणायला.
अरे कोणा काय घाला
पैसे आहेत का तुझ्याकडे? तू द्यायचं.
भिकारी.
पोरचार
तुझा असतो उपास.
हा हो होता हो, ह्या जिलेबीनं मोडला.
तुझ्या आषाढी एकादशी असती कळ बरोबर गोकुळाष्टमी असती सगळं.
मोठा उपास तेवढा करून चालू.
हा
मोठा उपास तेवढा करायचा.
अहो, कशाला ही एवढी पोरगी एवढी चकाट शाळेत परत सूर्यप्रकाशाला चिकट पडते.
सगळं करतो मी, आबाळा शेवाळा सगळं झालं. काय होती गाडी सारखं झालं मला गाडी शिकवली.
तुम्ही तांगडत वाडीपर्यंत
चला
झोपा.
झोपा तुम्ही आधी, कृष्ण आणच का मला रस्ता पार पण नाही करत बाबा.
ठीक आहे झोपला ते काय नको आणाय पोरगी नको.
नाही बाबा, आणायचे पण नसला तर
घरी ए, ती पाळणा सगळा कृष्ण
बरं या आधी आधी गाणं म्हणून दाखव बघू येतंय का मग कृष्ण.
येतं मला कृष्ण माझ्या.
ती पाळण्यात कृष्ण बसला की नाही त्याला उठवा द्या आमच्याकडे.
हम्म.
नाही नाही नाही, माझा मला हक्काच पाहिजे.
शिवकी कसला काका सुरतच्या लग्नात आलाय.
ब
हो
रानो गाणं म्हणून दाखव कृष्णाच.
मला एवढा पाहिजे,
नको तेवढा कशा
कान म्हणजे कान
एवढा तरी, एवढा तरी.
कान म्हणजे कान
मोडलाय का काय एकाच हाताने.
गाणं म्हणजे गाणं
कुठलं गाणं?
कृष्णाचं.
हात मोडला वाटतं.
कुठलं?
अगं
कोणतं पण म्हण.
अगं गप ना.
कुठलं बरोबर
हम्म, मला नाही येत पण
काय थांब दुसरं नाही, दुसरं बन
दुसरं पण आहे.
काय बघ
मला काय सांग, तू सांग का मी बघते गाणं.
आंटी भेटली की आम्हाला चालत चालली होती.
विठ्ठल
सानू आणि मी चाललो होतो ना वाटरला तेव्हा भेटली वाटत
चल मला बघ
इथं पंपापाशी.
जोरात म्हण.
गप्पे थांब, अजून गाणं शिकते या.
बे
अगं ना पावळे
ये पडाली मी.
पड तिकडं.
Third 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 third
आ
टाकून टाकते.
B B A
तुम्ही तिथं आवाज केला केला.
B A B
पैसे तळ्याचे बुडतो खरा तायडीचे पैसे दिले आठशे रुपये
हम्म.
कर विठ्ठल विठ्ठल जय
तेच करते पेट्रोल टाकले
कशाला तिला तिला द्या. कशाला करा.
विठ्ठल विठ्ठल जय
येते पेट्रोल पगार झाला की
विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल
नाही त्यात चार्ज कर
आ थांबा, एक गाणं शिकते मी.
नाही त्यात येतात चार्ज नाही त्याला नेट नाही वाटतं.
काय आहे सतरा आहे. ग बस.
नाही.
तुमचं काही रेंज काय फॉरवर्ड आहे
चला ठेव, बाय बाय.
अरे ना, नेट संपलं वाटतं.
हाय की चार पॉईंट चोवीस एमबी
अगं ती वापरले आजचे.
इकडे वापरलं असतं. मॉर्निंग दिसतंय का मॉर्निंग?
टुडे टुडे करते टुडे.
तुझ्या म्हणजे आत्ता
आजचं वापरलं त्या सामने बिने वापरले.
मी नाही म्हणणार. चला कृष्ण.
तांबडा रंग कसं काय करायचं कळलं नाही.
अहो ते हे डोळा उघडलाय तुम्ही याचा.
हं. का उघडलं?
मला माहिती आता म्हणजे हे दाबलं ना की तांबडं पडतं, म्हणजे पिवळं होतं ते.
तरी काय होतं? हा, बघतो की. तरी मग तुम्ही म्हणलं जळलाय का काय फोन कोणाचं दूर लागलं होतं.
आणि ते माझ्याकडे ते असं सूर्याच आहे ना.
रनिंग मोड आहे, रिडिंग म्हणजे वाचायचा मोड. मी म्हणतो पेटलं वाटतं मला. आता कसं दिसतं?
चला की चला की चला की चला की चला की या.
ठीक पन्नास आहेत ते. दिल्ली आला. माझी पोरं खाते.
आजी काय कामाला ती वे?
माझी मस्त पैसे. कुमार देतो, पार्टी देते, विलास काका येते, कुमार देतो, त्याचा बारका भाऊ, त्याचा बारका.